New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
600 कोटींचा व्यवसाय पूर्ण करणारी सन्मती बहुराज्यीय सहकारी बँक, सुनील पाटील. सभासद, ठेवीदार आणि हितचिंतकांचे सहकार्य आणि त्यांच्या विश्वासाच्या बळावर बँकेची 30 वर्षांची यशस्वी घोडदौड सुरू आहे. अहवाल सालात बँकेच्या एकूण ठेवीत 306 कोटी रुपये व कर्ज वाटप 233 कोटी रुपये केले आहे. या स्पर्धेच्या युगातही बँकेने 600 कोटींचा व्यवसाय केला आहे. सन 2022 पासून RBIच्या नियमानुसार ARCला विक्री केलेल्या कर्जाच्या रकमेवर प्रत्येक वर्षी 20% तरतूद करावी लागत आहे. आर्थिक वर्षात ARCची तरतूद केल्याने ढोबळ नफा होऊनही नफा दिसत नाही. पण कर्जदार सभासदांनी नियमित कर्जाचे हप्ते व व्याज भरून सहकार्य करावे, असे प्रतिपादन सन्मती सहकारी बँकेचे चेअरमन सुनील पाटील यांनी बँकेच्या 30व्या वार्षिक सर्वसाधारण सभेत केले. बँकेची चौफेर प्रगती सुरू असताना काही मंडळींकडून समाज माध्यमातून बँकेसंदर्भात तथ्यहीन बातम्या पसरवल्या जात असल्याचे सांगत चेअरमन पाटील यांनी याबाबतची सविस्तर माहिती रिझर्व्ह बँकेस कळवली असून विघ्न संतोषींनी कुठेही थारा देऊ नका असे आवाहन केले. बँकेचा पैसा हा ठेवीदारांचा असून तो थकीत खातेदारांकडून व्याजासह पै अन पै वसूल केले जातील असा विश्वासही व्यक्त केला. प्रारंभी मान्यवरांच्या हस्ते प्रतिमापूजन व दीपप्रज्वलन करण्यात आले. स्वागत संचालक चंद्रकांत पाटील यांनी केले. मुख्य कार्यकारी अधिकारी अशोक पाटील यांनी नोटीस व विषय पत्रिकेचे वाचन केले. सर्वच विषयांना उपस्थित सभासदांनी एकमताने मंजुरी दिली. यावेळी प्रमुख अतिथी आमदार प्रकाश आवाडे, माजी आमदार डॉक्टर सुजित मिणचेकर यांनी बँकेच्या सर्व कर्ज खातेदार यांना घेतलेले कर्जाची परतफेड वेळेत करावी असे आवाहन केले. यावेळी ऑलिम्पिक स्पर्धेत सर्व पदक विजेत्या खेळाडूंचे अभिनंदन ठराव करण्यात आला. आभार व्हा चेअरमन MK Kamble यांनी मानले. याप्रसंगी प्रकाश दत्तवाडे, प्रकाश मोरे, प्रकाश सातपुते, सुधाकर मणेर, शामराव नकाते, भूषण शहा, डॉक्टर विलास जोशी, सदा मलाबदे, गजानन होगाडे, रावसाहेब खवाटे, संजय पाटील, बसुदे CA आदींसह बँकेचे संचालक शीतल पाटील, PV Kadole, Purushottam Kulkarni, Vitthal Chopde, Annaso Murchitte, Pradeep Maner, doctor Appasaheb Hoskalle, Sanjay Chougule, Appasaheb Patil, Mahavir Yerutte, Girish Deshpande, Sandeep Mali, Sau Vasundhara Kudche, Sau doctor Nima Jadhav, Manish Porwal, Sanjay Kudche, Ashish CO Maindargi, board secretary Mahesh Kumbhar आदींसह सभासद उपस्थित होते.